भाजपच्या चालू जिल्हाध्यक्षांना प्रदेश कार्याध्यक्ष का म्हणाले फसवेगिरी यांचं वैशिष्ट्य आहे? सातारा भाजपच्या संघटन पर्व गाव वस्ती संपर्क अभियानाची आढावा बैठक साताऱ्यातील फर्न हॉटेल इथं पार पडली. या बैठकीसाठी प्रदेश कार्याध्यक्ष रविभाऊ उपस्थित होते. यावेळी भाजपचे चालू जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम जिल्ह्यातील संघटनेची माहिती देत असताना आकडेवारी ऐकून घेतल्यानंतर प्रदेश कार्याध्यक्ष रविभाऊ यांनी टाळ्या वाजवण्यास सांगितले. परंतु या दरम्यान प्रदेश कार्याध्यक्ष रविभाऊंच्या उलट प्रश्नाला उत्तर देताना जिल्हाध्यक्ष गडबडल्यानं चुकीची माहिती दिल्याचं समोर आल्यानं रविभाऊंनी आढावा बैठकीतच चालू जिल्हाध्यक्षांना फसवेगिरी यांचं वैशिष्ट्य आहे असं म्हणत टाळ्या मागे घ्या म्हणण्याची वेळ प्रदेश कार्य अध्यक्षांवर आली. नेमका या बैठकीत काय प्रकार घडला पाहूयात.
सातारा जिल्ह्यामध्ये आज आपल्या सगळ्यांचं मनापासून सहर्ष स्वागत. आपले प्रदेशचे कार्याध्यक्ष आदरणीय रविभाऊ या ठिकाणी आले, त्यांचंही मी मनापासून स्वागत करतो. आदरणीय सर्व नेते मंडळी आले, त्यांचंही मनापासून स्वागत करतो. सातारा जिल्ह्यामध्ये एकूण 3165 बूथ आहेत.
बरोबर.
सक्रिय सदस्य झाले 2878.
हा,
2878.
आमच्याकडे आलेले होते.
आले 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 आले.
आले 2878.
78. या ठिकाणी
टाळ्या वाजवा, चांगल्या केल्या जरा.
टोटल बूथ आहेत 33. आपलं मंडळ
नाही, 3165 एकूण बूथ आहे, बरोबर आहे?
हा.
2878 तुमचे सक्रिय झाले आणि बूथ
सक्रिय बूथ समित्या 1711 पूर्ण आहे.
अच्छा, मी 2878 बूथ समित्या समजतो. थोड्या टाळ्या मागे घ्या. हे यांचं वैशिष्ट्य आहे, फसवेगिरी करतात. मी आधी बूथ विचारले ते.